श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्चला आलेला आहे स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीमध्ये जे नव्याने आलेले स्वामी महाराजांचे भक्त आहेत, सेवेकरी आहेत, त्यांनासुद्धा स्वामी समर्थ महाराजांची माहिती हवी असेल किंवा त्यांना महाराजांविषयी जाणून घेण्याची इच्छा असेल तर तुमच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमधून आपण महाराजांची थोडक्यात माहिती जाणून घेऊया की महाराजांना काय आवडतं, महाराजांची नावं काय आहेत, महाराजांचा प्रगट दिन कधी असतो, अशा गोष्टी. तर हा व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता तुम्हीसुद्धा पहा आणि आपल्या महाराजांविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांनाच आपल्या महाराजांची माहिती कळेल. स्वामींचे नाव श्री स्वामी समर्थ चैतन्य चंचल भारती नृसिंह सरस्वती दिगंबर बुवा नृसिंह भान श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज अशा अनेक नावांनी स्वामी महाराज ओळखले जातात. स्वामींचा प्रगट दिन हा चैत्र शुद्ध द्वितीयाला साजरी केला जातो. महानिर्वाण दिन चैत्र वैद्य त्रयोदशी शके अठराशे मंगळवार तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी वटवृक्ष मंदिरामध्ये स्वामी समर्थ महाराजांनी आपला देह ठेवला. स्वामी समर्थ महाराजांचे आवडते प्राणी आहेत गाय आणि कुत्रा. स्वामी समर्थ महाराजांना मांजर बिलकुल पण आवडत नाही. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांना कोणत्या गोष्टी प्रिय आहेत? त्यामध्ये त्यांना मोगऱ्याच्या फुलांचा हार, खडी साखर, पिवळा सोनचाफा, केवड्याचे फूल, भगव्या रंगाची फुले हे त्यांना खूप आवडतं. महाराजांना वृक्षारोपण केलेलंही फार आवडतं. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरी मंदिरामध्ये वृक्षारोपण जरूर करायला हवं. महाराजांना मुक्या प्राण्यांना अन्न दिलेलंही फार आवडतं. स्वामी समर्थ महाराजांना पेढे खूप प्रिय आहेत. नैवेद्यामध्ये त्यांना पुरणपोळी, वांग्याची भाजी, कडंबबोळी, चपाती, दूध शर्करा, आमटी हे खूप प्रिय आहे. खीर, कांद्याची भजी, बेसनाचे लाडू हे सुद्धा त्यांना अतिशय प्रिय आहे. फळांमध्ये पाहायला गेलं तर डाळिंब, सीताफळ, सुकेळी, काळी द्राक्षे, आंबा, चिकू, टरबूज हे सुद्धा महाराजांना अतिशय प्रिय आहे. स्वामी समर्थ महाराजांना हिना अत्तर खूप प्रिय आहे. स्वामींच्या स्पर्शातून पावन झालेली स्थाने कोणती आहेत? तर वटवृक्ष मंदिर, खासबाग, खंडोबाचे देऊळ, हाक्याचा मारुती, बाळप्पाचे घर, चोळप्पाचे घर. अक्कलकोट येथे वेगवेगळे मठ आहेत. त्याच्यामध्ये वटवृक्ष मठ, समाधी मठ, बाळप्पा महाराज मठ, जोशीबुवा मठ, राजे रायतन मठ.
स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र कोणता आहे? श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र हा महाराजांचा मंत्र आहे. स्वामी समर्थ महाराजांची पोथी कोणती आहे किंवा ग्रंथ कोणता आहे की ज्याचा आपण पारायण करतो? एकवीस अध्याय असणारे श्री स्वामी चरित्र सारामृत, जे की महाराजांचा आत्मा आहे. आणि नामस्मरण ज्याची जपसंख्या ही सहा लाख व्हायला हवी. नित्यनियमाची उपासना म्हणजे काय, तर आपण जी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो ज्यामध्ये कसलाही खंड पडू दिला जात नाही, अखंडपणे ती सेवा केली जाते किंवा महाराजांची नित्यसेवा जी केली जाते त्या सेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत या पोथीतील दररोजचे तीन अध्याय पठण करणं, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करणं आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणणं ही महाराजांची नित्यसेवा आहे. तुम्ही महाराजांची अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकाहत्तर, एकशे आठ अशी पारायणंसुद्धा करू शकता. पोथीचा सप्ताह हा गुरुवारी चालू करावा. स्वामींनी आपल्या भक्तांना जे आश्वासन दिलेलं आहे किंवा स्वामींचं आपल्या भक्तांसाठीचं जे वाक्य आहे ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला अमृतासमान दिलेला प्रसाद म्हणजे तारक मंत्र. तर अशी जी स्वामी समर्थ महाराजांची माहिती आहे ती आज आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. यातून तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचं सर्वच समजतं. महाराजांची नावं काय, त्यांचा प्रगट दिन कोणता आहे, त्यांना काय आवडतं, काय नाही आवडत, अक्कलकोटमधलं त्यांची सर्व माहिती, अशा अनेक गोष्टींची उत्तरे जे की आपल्या सर्व स्वामी भक्तांना माहिती असायला हवं ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेलं आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.